नवीन पनवेलमध्ये आधार कार्ड शिबिर आणि आदित्य बिर्ला आरोग्य विमा शिबिराचे 15 ते 22 मार्च दरम्यान आयोजन करण्यात आले असून या शिबिराचे उद्घाटन पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते शनिवारी झाले. यावेळी त्यांनी या उपक्रमाचे कौतुक करून नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. पनवेल महापालिकेच्या माजी उपनगराध्यक्षा तथा भारतीय जनता पार्टीच्या उत्तर रायगड जिल्हा सरचिटणीस यांच्या सौजन्याने नवीन पनवेल सेक्टर 15 रेल्वे स्टेशन समोर आधार कार्ड शिबिर आणि आदित्य बिर्ला आरोग्य विमा शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरात नवीन आधार कार्ड आणि आधार कार्डमध्ये सुधारणा करण्यात येणार आहे. तसेच 18 ते 65 वर्ष वयोगटातील नागरिकांना अवघे 549 रुपये भरून 10 लाख रुपयांचा आरोग्य विमा काढण्यात येणार आहे. या शिबिराच्या उद्घाटनावेळी माजी उपमहापौर चारुशीला घरत यांनी 15 ते 22 मार्च दरम्यान आयोजित केलेल्या या शिबिराचा जास्तीत जास्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन केले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस नितीन पाटील, चिटणीस ब्रिजेश पटेल, माजी नगरसेवक अजय बहिरा, माजी नगरसेविका ॲडव्होकेट वृषाली वाघमारे, माजी नगराध्यक्ष संदीप पाटील, युवा नेते प्रतीक बहिरा, कामगार नेते रवी नाईक, कमलाकर घरत, जयराम मुंबईकर, किशोर मोरे, गुलाब धवई, सरोज मोरे, सुजाता पाटील, मेघा धमाल, प्रभा सिन्हा, प्रतीक पाटील, अर्चित घरत, इंडियन पोस्ट बँकेचे मॅनेजर सिद्धार्थ मुखर्जी, कल्याणी कुंभार, संकेत कांबळे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.